काल अ, ज्या पद्धतीने टोल नाक्यावरती खालापूर इथे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना स्वतः उतरावं लागलं आणि तो सगळा प्रसंग आपण बघितलेला आहे. अद्याप ती टोलची जी यंत्रणा आहे ती सुधारताना दिसत नाहीये.
मी बोललो तसं हे ह्यांची इच्छा नाही आहे सुधार सुधारण्याची सुधरवण्याची. त्याच्यामुळे राजसाहेब हे सत्तेत आल्यावरच हे सु- सगळं सुधरू शकतं. काल पण मी नव्हतो काल, पण मी आज साहेबांशी बोलत असताना ते बोलत ते सांगत होते की गाडीतनं येत असताना त्यांना आधी वाटलं एक तीन चार किलोमीटरची हे होती, ट्रॅफिक होतं, त्यांना कळलं नाही पुढे कुठे संपतंय. त्यांनी मग त्यांना त्यांना वाटलं ॲक्सिडेंट झालाय, ॲम्ब्युलन्स होती त्या ह्याच्यात, आणि इतर लोक तर किती तास थांबले असेल मला आयडिया नाही, पण ॲम्ब्युलन्स होती, तुम्ही ॲम्ब्युलन्सला तर सोडलं पाहिजे. ही कुठची दादागिरी? साहेबांनी टोलवर जाऊन गाडी थांबवली आणि उतरून त्या सगळ्यांना सोडायला लावलं. पण हे शेवटी आता त्या काल चांग चांगलं आहे की साहेब होते तिकडे, पण दररोज नसणार. तेव्हा हे काय असे बिचारे चार चार पाच पाच तास लाईनीत उभं राहायचं लोकांनी,
ज्यावेळेला मनसेकडनं टोलचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर ते राजकारण तापलं जातं, त्यानंतर राज्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया येतात की आम्ही नियमानुसार करू, मात्र वस्तुस्थिती जर काल पाहायला गेली तर कुठच्याही प्रकारची नियमावली पाळली गेली नाही. मनसेचं इथून पुढचं काय धोरण असणार आहे?
आणि हे लोकांना दिसतंय. तुमची इच्छाशक्ती नसताना काही होऊ शकत नाही. पण ह्याच्यातनं पैसेच मिळ खायचे तर पुढे बघायलाच नको.
म्हणजे राज्य सरकार आणि टोल कंपन्या त्यांच्या साट्या लोटामुळे कुठेतरी हा.
हो नक्कीच, नाही तर मुख्यमंत्र्यांनी सांगून जर आपण लाईन मारली आहे त्या लाईनीच्या तुम्ही दोन तीन किलोमीटर पाठ पाठपर्यंत तुम्ही ठेवू ठेवू कसे शकता? त्याच्यामुळे सगळं चुकीचं चालू आहे आणि लोकांना तर कळतेल, तो राग तुम्हाला शेवटी निवडणुकीतच ते व्यक्त करतील.